नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील मोठी बातमी. भाजपने अखेर शिंदेंना झुकवलंच. शिंदे झाले भाजपपुढे लाचार, तर ठाकरेच होते स्वाभिमानी. सविस्तर बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर बातमीपत्र या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ज्यावेळेस महायुती सरकार आलं आणि 2.5 वर्ष शिवसेनेला मुख्यमंत्रीपद देण्याचं अमित शहाने सांगितलं होतं, परंतु भाजपने शब्द फिरवला आणि 2.5 वर्ष शिवसेनेला मुख्यमंत्रीपद देण्यात त्यांनी नकार दिला. त्याचवेळी उद्धव ठाकरे म्हणाले, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही शिवसेना पक्ष हा कधीही भारतीय जनता पक्षासमोर झुकवला नाही आणि मी सुद्धा झुकवणार नाही. 2.5 वर्ष हा मुख्यमंत्री शिवसेनेचाच होईल, असे त्यांनी भाजपला ठणकावले आणि महाविकास आघाडीसोबत जाऊन 2.5 वर्षे शिवसेनेचा मुख्यमंत्री ठाकरेंनी करून दाखवला. मात्र एकनाथ शिंदे त्यांच्यापुढे तेवढी धमक नाही, भाजपपुढे ते झुकले. कारण भाजपने सांगितले की 2024ची निवडणूक आम्ही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढणार आहोत, एकनाथ शिंदे महायुतीचे नेते असतील. मात्र निवडणूक झाली आणि निकाल लागला आणि भाजपने पुन्हा एकदा शब्द फिरवला. शिंदे गटाला मुख्यमंत्रीपद देण्यास नकार दिला. गृहमंत्रीपद देखील देणार नसल्याचे भाजपने शिंदेंना ठणकावले आणि भाजपने देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदी बसवलं. ठाकरेंनी जी जी हिंमत दाखवली होती ती हिंमत शिंदेंना दाखवता आली नाही आणि शिंदे भाजपपुढे लाचार झाल्याचे दिसले. उद्धव ठाकरेंनी जे केलं ते त्यातून उद्धव ठाकरेंची स्वाभिमानी भूमिका दिसून आली. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या संदर्भात? उद्धव ठाकरेंना जे जमलं ते शिंदेंना जमलं नाही का आणि शिंदे लाचार झालेत का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.